आणि आज मी चाललो आहे मुंबईला. आलो होतो गावी. आणि आजीन बघा, आजीन बघा, मुंबईला जातोय ना म्हणून भाकरी आणलं नाही भाजून. आणि इकडे बघा, कोलीम आणलं नाही. तर खरं तर जावंसं नाही वाटत आहे मुंबईला. नमस्कार, नमस्कार, नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वरी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं संध्याकाळ संध्याकाळ स्वागत करतो. तर आता संध्याकाळचे वाजतायत 4:30 आणि आज मी चाललो आहे मुंबईला. आलो होतो गावी, 4-5 दिवस झाले, तर परत चाललो आहे आता मुंबईला. तर आजचा व्हिडिओ आपला मुंबईला जाण्याचा असणार आहे. खरं तर मुंबईला जाऊसं तर वाटत नाही, पण काय करणार, जावं तर लागणारच आहे. कामधंदे मुंबईला आहेत, त्यामुळे जावंच लागणार आहे. तर असंच व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इकडं हा एक आपला बोचका भरलाय आणि ही आपली बॅग आहे पाठीवरची. आणि आजीन बघा, आजीन बघा, मुंबईला जातोय ना म्हणून भाकरी आणलं नाही भाजून. आणि इकडे बघा, कोलीम आणलं नाही. उघड तरी, उघड. दाखव. हां? हा बघा, सुका कोलीम आहे भाजलेला आहे, कांदा बिंदा, मीठ मसाला लावून मस्त आहे की. आजीन गाडीतून खायला दिला नाही. भाऊ पण आलाय सोडायला. भाऊ, येतोस मुंबईला?
नाही, नाही.
चल.
जा, जा.
हा. चला मंडळी, आता निघालोय, मस्त तयार झाले आणि आता रस्त्यावर आले बघा. पाठीमागे पिकअप शेडमध्ये सर्व बोचके वगैरे ठेवले. तर आपला स्वप्नील येतोय आणि अव्या येतोय. मग इथून जाणार आम्ही फाट्यावरती आणि तिकडून आपली बस आहे. तर आजचा आपला असा ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे कोकण टू मुंबई. तर खरं तर जावंसं नाही वाटत आहे मुंबईला. मजा आली होती 4-5 दिवस, पण काय करणार, कामावर अजून सुट्टी असती तर अजून राहिलो असतो जरा. आज भरपूर मंडळी चालले मुंबईला. हे बघा, इकडं पण बुचके. आणि हा नित्यादा बघा सोडायला आलाय. दाखवतोय फक्त व्हिडिओत, व्हिडिओ चालू केली म्हणून दाखवतोय बोचके उचलून. मी आणलाय तर मीच आणलाय, घेऊन आलोय घरातून.
हे बघा, आज भरपूर लोक जातात मुंबईला. हे बघा, गाडी आली न्यायला तुम्हाला, गाडी न्यायला आले. हे बघा, ही बघा किती माणसं आले सोडायला. हम्म? चला, आता आलोय आम्ही फाट्यावरती. इकडे बघा, ही पण ही सर्व लोक चालले मुंबईला आणि हे लोक आले सोडायला. आता या एक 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 माणसं येतील इथं. हा आमचं मेन स्टॉप आहे, इकडून इकडे जात आहेत गाड्या. ही बघा, ही पण एक गाडी आली. हा आपल्याकडं, हा आपल्या गावात जाणारा रोड आहे. तर आता पण गाडीत बसलोय. बघा, मस्त पुढची सीट भेटले, विंडोला आहे, मी इकडे आहे, हवे इकडे आहे.